कुठं पाठवायची? K D. चौधरींनी आजपर्यंत सांगितलं नाही माझ्याकडे माल पाठवा, पण K D. चौधरींनी हे नक्की सावध केलेले आहे की तुम्ही अभ्यास करा.
2008 पासून आम्ही येतोय ना सर तुमच्याकडे K D. Choudhari, म्हणजे आम्हाला दुसरं मार्केटच नाही पाहिजे वाजायला आम्हाला आजपर्यंत तरी.
2008 पासून तिचे
मागच्या वर्षी 14 लाख रुपये होतील अशा अपेक्षा होतात का नाही ह्याची अपेक्षा होती. त्या मालाचे तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे सगळं बघून आणि मार्केटला येऊन थोडा माल तुमच्याकडे काढून नंतर मी ती बाग जागेवर दिली, 43 लाख रुपये झाले.
हे मला सांगा, जर 43 लाख रुपये माझ्या एका विचाराने तुमचे वाढले असतील, त्या दिवशी आपल्याला एका सांगितले कोणतरी 5 लाख रुपये वाढले, 5 लाख त्या बागेतले वाढले होते, 43 नाही कोट कोट रुपये वाढणारे माझ्याकडे शेतकरी आहेत.
हो हो.
आणि म्हणून आपल्याला दात करून पोट भरायची नाही, आपल्याला द्यायची ती भरभरून, आणि परमेश्वर सुद्धा आपल्याला भरभरून देतोय. आणि म्हणून आज आपल्याबद्दलची अफवा बाजारात पसरून सुद्धा एक नंबरची आवक ही काळ्या दगडावरची रेग आहे की आपल्याला कुणी जरी काय सांगितलं तरी लोकांच्या मनात जो संभ्रम आहे तो कधीच पुसून गेलेला आहे. त्यांनी उन्हाळे पावसाळे बघितलेला आहे. निसर्गाचा नियम आहे, सतत पाऊस नसतो, कधीतरी दुष्काळ असतो. तशा जीवनात अपडाऊन हे प्रत्येकाचे असतात. पण ज्याला 50 वर्षाची परंपरा टिकून जर आज तुमच्या बरोबर यायला लागतंय, सामना करावा लागतोय, तो एक दिवसाचा सामना आहे, 50 वर्षाच्या पिढीने सामना केलेला आहे. त्यामुळे असली वादळं आम्ही पाहिलेली आहेत, त्याच्यात काही फरक पडत नाही. ही वादळ येतील, वादळ जातील, पण आपल्याला ठामपणे आपल्या निर्णयावर राहायचे की आपल्याला कुणाचीही फसवणूक करायची नाही, शेतकऱ्यांना चांगला न्याय द्यायचा आहे. 14 लाख रुपयाचं जर 43 लाख रुपये होत असतील आणि त्यांचा मला थोडा जरी दुवा मिळाला, थोडा अंतरात्म्यातनं, पण मी जर फसवलो तर तो तळतळाट खूप मिळणार आहे.
बरोबर आहे.
मी जर तुम्हाला फसवलो तुमचा तळतळाट मिळणार आहे, पण जर माझ्यासाठी तुम्ही दुवा जरी दिला तर माझ्यासाठी खूप मोठा आहे. हेच या निमित्तानं सांगतो. असो जनजागृती करतोय, फक्त मोहीम हातात घेतली, तुमची साथ हवी आहे आणि ती साथ देण्यासाठी फक्त सबस्क्रायबर आपण एक झालेला आहे तर 3 सबस्क्रायबर जोडा आणि 3 सबस्क्रायबर जोडल्याच्या नंतर कुणाच्या तरी घरात लाखो रुपयाची लाट वाढवण्यासाठी आपली थोडीफार मदत व्हावी एवढंच या निमित्तानं सांगतो. कारण संतोषरावाचे 14 लाख 43 झाले आणि स्वतः माणूस अगदी संतुष्ट झाला, तसा दुसऱ्यांना सुद्धा प्रेरणा द्यायला निघाला की मला माल टाकायचा तर कुठं टाकायचा आहे,
K D चौधरींशिवाय दुसरीकडे टाकूच शकत नाही मी.
टाकूच शकत नाही. आणि गाडीवाल्यांनी जर सांगितलं K D चौधरीकडे नाही जायचं तर
गाडीवाला दुसरा.
गाडीच नको मला, दुसरी गाडी.
<laughs> गाडीवाला बदलू, पण K D Choudhary हे हृदयात जे स्थान आहे,
आता मागच्या 15 दिवसात मध्ये एक सापटण्यावरून मित्र आलता आमचा सोलापूरवरून, तर त्याचं बार्शीमध्ये डाळिंब दावलं होतं. बार्शीवाल्यांनी तो माल आणूच नका म्हणून सांगितलं आणि ह्या पावसाच्या रिमझिमीमुळं पूर्ण माल डागेल झालता आणि हिरवा माल होता. त्यानं डायरेक्ट गाडी भरली आणि 80 कॅरेटला 8,000 रुपये भाडं दिलं आणि आपल्या इथं आणून उतरवला. तर त्याच्या जवळजवळ 1,11,000 रुपये पट्टी लागली आपल्या इथं. तो माणूस वाचला. तो बार्शीमध्ये तिथं खचून 2 दिवस विचार करत होता, आता हे टाकून द्यावं लागतो का काय करावं लागतं. असे काही घेतलाच नाही त्यानं.
जागेवर त्यांनी घेतलाच नाही तिकडे.
तो तशीच गाडी डायरेक्ट त्यानं इथं आणली आपल्या इथं. 1,11,000 त्याची पट्टी लागलेली आहे. आणि त्याचं ऐकून आणि आपल्या युट्यूबच्या माध्यमातूनच मी बी तिथून पुन्हा आज पहिलीच वेळ आहे माझी आपल्याकडे यायची.
मग हे मी त्यासाठी सांगतोय की कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे. कदाचित मी फसवायच्या दृष्टिकोनातून गोड गोड बोलल, तुम्हाला सांगल, पण माझ्या विश्वास ठेवू नका. हे मी स्पष्ट सांगतोय पहिल्या दिवसापासून. तुम्ही नजरेने पहा की आपल्या मालाची किंमत काय होऊ शकते आणि दुसरं आपल्याला फसवतोय का K D Choudhari फसवतोय हे डोळ्यांनी पहा आणि माल न आणता आमचा सर्वे करा. हेही माझं नेहमी आव्हान असतं.
माझी सुद्धा बाग 75 रुपयांनी मागत होते जागेवरती आणि मी गेले एक महिना झाला मार्केटिंग करतोय, तर साधारण मला 100-110 रुपयाची सरासरी इथं भेटते, ज्या मालाला तिथं 75 रुपयांनी 100 प्लसची मागणी होती. हे जे सगळं काय झालं ते केवळ आणि केवळ फक्त आपले युट्यूब चॅनल बघणं आणि तुम्ही जे काय प्रबोधन करताय, शेतकऱ्यांना जागं करताय, याच्यामुळं केवळ माझा किलोला किमान एक 30-35 रुपयाचा फायदा झालेला आहे सध्या. आणि हे फक्त आपलं सगळं श्रेय फक्त तुम्हाला जातंय, केडी सरांना जातंय हे पूर्ण सगळं श्रेय.
असे महाराष्ट्रातले असंख्य शेतकरी आहेत की आज व्हिडिओ पडली, सद्यस्थिती मला वाटतं 6-6 हजार 7-7 हजार लोक दररोज पाहत आहेत दररोजची व्हिडिओ.
अहो, आम्ही वाट पाहतोय तुमचा व्हिडिओ किती वेळाने पडतोय.
आम्ही एक तर बातम्या
रोजच्याला पाहतो.
नाही नाही, खरंच वाट पाहतोय.
बघत नाही आता, पण तुमचं
बातम्या बघण्यापेक्षा तुमचा व्हिडिओ कधी पडतो हे पाहतोय.
आम्ही 5 दिवस मोबाईल मध्ये पाहणार.
आता लिलाव झालाय, 9च्या दरम्यान तुमचा व्हिडिओ पडेल अशी अपेक्षा असते. 9चे 9:30 झाले, अजून पडला नाही. 10 वाजता 100% आम्ही युट्यूब ओपन करणार आणि बघणार टाकलाय का
आमची बी जबाबदारी वाढली, आता 9 वाजत आलेले आहेत, <laughs> 9 वाजलेले आहेत. लवकरात लवकर आता व्हिडिओ बाकीच्यांच्या पर्यंत पोहोचवला.
नाही. आज ज्याला तोडायचा आहे किंवा उद्या ज्याला तोडायचा आहे त्याला आजच्या व्हिडिओचा फायदा होतो की ऍक्च्युअल जो माल आहे तो माल पाहायला मिळतो की बाबा ह्या क्वालिटीचा माल आपला आहे आणि तो या रेटने जातोय.
100% फायदा होतो.
समजा जागेवरच व्यापारी जरी आला तरी नाही, माझ्या क्वालिटीचा माल तिथं जर समजा 100 रुपये जात असेल केडींकडे गेल्यानंतर आणि तुम्ही जर 60ने मागता, मला गरज नाही द्यायची, मी तो सौदा थांबवू शकतो. ह्याच्यासाठी तुमचा आजचा व्हिडिओ आम्हाला खूप महत्वाचा वाटतो.
बरोबर आहे. आजच्या आजची चाललेली घडामोड ही पाहणं गरजेची. आज हे नितीनराव इथं बसले आहेत, प्रत्येक दिवशी शेतकऱ्यात बसतात, प्रत्येक दिवशी माला देतात, ह्यांना 4 फोन येतच असतील ना. त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगता? बाबा फोन चालूच आहे. आता मला सांगा, मी तर तुम्हाला कमिशन पण देत नाही, खाली टाकलं तर तुम्हाला वारही तरी भेटती, पण तुम्हाला K D चौधरीकडेच माल टाकावा असा का वाटतो?
शेतकऱ्यांच्या भावना आहेत, थोड्याच गाडीवाल्याच्या भावना आहेत. शेतकरी म्हणतात आमची पट्टी बुडू नाही देऊ नाही तर नाही ग, माल तिथं ओतून ये म्हणतात.
वतून ये, माझी पट्टी बुडू दे.
बरोबर आहे.
हा एक विश्वास झालाय.
हा
विश्वास आहे सर
काय सत्य परिस्थिती आहे.
डायरेक्ट 70-70 एकरावालेच आमच्या बागायतदार येतं, पुण्यावालेच येतं, एक वकील आहे
बरोबर.
हा हा.
आणि दोन्ही वकीलच येतं, पण एकानं निघलंय क्षेत्र, ती दोन्ही बिन तिथं टाकतात. 70-70 एकरा बाग आहे, ह्या साईडला 70 एकराची, ह्या साईडला 70 एकराची. कुलकर्णी आणि गोखले.
बर बर, हा
हा वकील आहे ती.
वकील आहेत.
हा.
वकील माणसं जर आज मला सांगा ते पॉईंट पॉईंटवर लढतात, केस पॉईंट पॉईंटवर जिंकतात, मग ह्या पॉईंट पकडलाय महाराष्ट्रामध्ये चांगला न्याय देणारा आडत्या कोणता, तो पॉईंट त्यांनी पकडलाय. त्यामुळे हिकडली 70 एकर आणि हिकडली 70 एकर मधून जाणारा येणारा किती जरी इकडे तिकडे गेला माझ्याकडे टाक मारला तरी जाणार नाही, ती जाणार K D चौधरीकडे. ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं नितीन रावांनी जे सांगितलं ती गोष्ट
आणि गाड्यावाले लय लय जाते तिथं, 40 ने होतो, 45 ने होतो, मी 60 रुपयांनी भाडं घेतो, पण माझी गाडी इथं एकलाच असते, एकच असते.
का घेतो नाही ना, का घेतो हा कमिशन माझ्याकडे
हा
टायमाला आणि पहिला
भेटणार नाही. दुसरा 40 आणि 45 वाहत असेल,
मला 9ला ती गेटच्या बाहेर देतात काढून. आदल्या दिवशी 50-60 कॅरेट काढतात, 60-70, दुसऱ्या दिवशी 60-70, अशी 9ला गेटच्या बाहेर आहे ना, मला जाळे मारून ती देते स्वतः.
लवकर निवडला नंबर, लवकर निवड तुमचा निवड होऊन जाते व्यवस्थित.
मला त्रास सगळं नाही, कॅरेट बिरेट थापी लावून आपला बिन त्यांना कधी त्रास नाही. अजून माझी मालकाने मला पाहिलं नाही, मी बिन मालकांना पाहिलं नाही, आणि नंबर नाही, पट्टी पडती.
बरोबर.
मला काही आपलं भाडं प्रामाणिकपणाने घ्यायचं, आपलं निघायचं.
तुम्ही प्रामाणिक धंदा करता म्हणून, नाही तर बाकीच्यांनी त्यांना सांगितलं दादा इकडे
हा
गाडी कायम चालते आणि जिथं सांगेल तिथं जातो, पण ते पोटात
जाऊ तिकडे जाऊ.
बारमाही गाडी, बारमाही डाळिंब, बारमाही डाळिंब तरकारी असते, तरकारी पायगुड्याला आहे.
बरोबर.
तो दलाल काय वाराही देत नाही, कमिशन देत नाही, चार गाळा स्वतः त्याचा बुटा असतो, वाराही मागितली ना कमिशन बुटा असतो.
बुटच मारला पाहिजे अशा गाडीवाल्यांना, बुटच मारला पाहिजे.
हा नाही नाही,
मी का सांगतो,
पट्टी इथे एक मुंग घेताना निमू घेताना अख्ख्या माझा 457 400 400 500 500 वांग्याची कॅरेट असतात, माल असतो. असं पट्टी घेताना मला सगळं तिथं असं खुर्ची नाही, खुर्ची सगळं देत नाही बसायला.
बरोबर.
हा असं घ्यावं लागतं, असं हातच बांधून उभा राहावा लागतो. पायगुडे बोनराव आनंदराव पायगुडे चार गाड्या, पण एकच वाजता येतो तो.
पण जो टाईट असतो
ती शेट आहेत ना, एकच वाजता येतात, चार गाड्या स्वतःच येतं, एकच वाजता येणार.
रात्री रात्रीची 1लाच बाजार होतात.
अख्खा डिटेल निमू घेणार स्वतः गाड्या. इथं डबी दलाल ती येते 6-7 वाजता परत निवांत.
हम्म.
आम्हाला नाही कसं ऐकू काय ऐकू, पण ते असं की 100 निघलं तर 100 नाही शिकणार, आणि 5 रुपये निघलं तर 5 नाही निघलं तर भाडं नाही आम्हाला.
सुनील.